बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना एक प्रश्न विचारतो, मी कोण आहे असे तुम्ही म्हणता? सर्व शिष्यांनी लोकांचे मत व्यक्त केले आणि येशू त्यांना परत एकदा विचारतो. ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात संत पेत्र कबूल करतो, आपल्या विश्वासाची, श्रद्धेची कबुली देतो, प्रकटीकरण देतो की तू ख्रिस्त आहे, येशू ख्रिस्त ख्रिस्त आहे. आणि विशेषरित्या आजचे हे प्रसंग अखंड मार्कच्या शुभवर्तमानाचा एक प्रमुख भाग आहे, केंद्र भाग आहे. कारण याच्यानंतर शिष्य येशूच्या मागे जातात. कुठे जातात? येरुशलेमकडे. अविश्वासी होते शिष्य, अविश्वासी होते. इतर भागात आपण बघू शकतो ते अविश्वासी होते. आता संत पेत्र यांनी कबुली दिली की तू ख्रिस्त आहेस आणि नंतर येशूच्या मागे जातात. कुठे जातात? येरुशलेमकडे. खरोखर एक खरा विश्वासी, येशू ख्रिस्ताचे खरे शिष्य त्याचे अनुसरण करतो, त्याच्या मागे जातो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एक प्रश्न विचारूया. एक शिष्य म्हणून मी येशूचे अनुसरण करतो का? ख्रिस्ताच्या शिकवणीनुसार चालतो का? आमेन.